दासू वैद्यांनी कविता लिहिली होती आणि ती त्या स्त्री भ्रूणहत्येच्यासाठी लिहिली होती आणि ती कशी माझ्या आणि माझ्या वडिलांच्या नात्याला जोडली गेली हे खरंच मला माहिती नाही. पण आज ते वारंवार लोकांची इच्छा असते की मी ते म्हणावी, कारण का खरंच म्हणजे माझ्या वडिलांचं माझं नातं तसं नाही आहे, पण लोकांना असं वाटतं की ते नातं कसं आहे. पण त्याचे शब्द असे आहेत की श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी. तुमचं वाक्य माहिती आहे कुणाला? कुणाला माहिती आहे? श्रमलेल्या लेकीसाठी बाप नारळाचं पाणी. सर पुढचं काय आहे? बाप बुलंद कहाणी. माझा बाप माझ्यासाठी एक बुलंद कहाणी आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे बी आज मला आमंत्रित केल्याबद्दल मनपूर्वक आभार मानते. तुमचे असेच आशीर्वाद या संस्थेवर असायचे. आणि आज महाराष्ट्राची आन बान शान म्हणून आज ही नवीन पिढी काहीतरी करू पाहते. माझी एवढीच त्यांना अपेक्षा आहे की माझी गाडी चुकून चुकून कधी असं होणार नाही, पण चुकून एखाद्या दिवशी जर लाल लाईट मोडून माझी गाडी पुढे गेली तर ओळख लक्षात ठेवा. Thank you.